नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे आपल्या Jai Kisaan या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस आणि मित्र हो, आता सकाळचे सात वाजून तीस मिनटं झालेले आहेत. मित्र हो, बंगालच्या उपसागरामध्ये निर्माण झालेल्या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे आपल्या राज्यामध्ये पुन्हा एकदा पावसासाठी पोषक वातावरण होताना पाहायला मिळत असून आज दुपारनंतर आपल्या राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे. हवामान खात्याने सुद्धा विदर्भ आहे, सोबतच मराठवाडा, कोकण विभागामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार असल्याचा अंदाजसुद्धा हवामान खात्याने वर्तविला आहे. तर या संदर्भातच आपण सविस्तरपणे माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. मित्रो, आता जी सकाळचे जे काही सात वाजून तीस मिनटं झालेले आहे, आताची जी लाईव्ह सॅटेलाईट इमेज आहे ते आता आपण पाहत आहोत आणि त्यानुसार आपल्याला लक्षात येत आहे की आपल्याला आंध्र प्रदेश आहे, सोबतच तेलंगणा, त्यानंतर छत्तीसगड, ओडिसाच्या काही भागामध्ये आपल्याला पावसाला सुरुवात झालेली पाहायला मिळत आहे या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे. सोबतच आपल्या विदर्भातील चंद्रपूर जिल्ह्याचा पूर्वेकडील भाग आहे, सोबतच गडचिरोली आहे, त्यानंतर भंडारा गोंदियाचा काही भाग आहे. या भागामध्ये मुख्यतः ढगाळ वातावरणासह काही ठिकाणी आपल्याला पाऊस हा पाहायला मिळत आहे. तर मित्र हो, आता आपण जाणून घेऊया की आज दुपारनंतर आपल्या राज्यातील कुठल्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे ते. मित्रो, आज दुपारनंतर आपल्याला बहुतांश ठिकाणी पावसाची शक्यता आहे. यामध्ये खास करून चंद्रपूर आहे, गडचिरोली, त्यानंतर अहेरी, भामरागड आहे, ताडोबा, देसाईगंज आहे. या भागामध्ये बहुतांश ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची आज शक्यता आहे. त्यानंतर उमरेड आहे, देसाईगंज आहे, नागपूर, भंडारा, गोंदिया, घोटी आहे. या भागात बहुतांश ठिकाणी आज दुपारनंतर आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते. त्यानंतर कोंढाळी आहे, आर्वी आहे, अमरावती आहे, वर्धा, नागपूर, सोबतच अचलपूर आहे. या भागातसुद्धा बहुतांश ठिकाणी कमी अधिक प्रमाणामध्ये आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते. वर्धा आहे, सोबतच यवतमाळ आहे, पांढरकवडा आहे, त्यानंतर पुसद, इकडे कारंजा, अमरावती या भागातसुद्धा आज दुपारनंतर मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. त्यानंतर अकोट आहे, हार्नी साईडचा काही भाग आहे, अचलपूर, खामगाव, अकोला आहे. या भागातसुद्धा बहुतांश ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते. त्यानंतर चिखली आहे, लोणार आहे, वाशिम आहे, कारंजा, पुसद, हिंगोली, उमरखेड आहे. या भागातसुद्धा कमी अधिक प्रमाणात आपल्याला हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस आज दुपारनंतर प्रामुख्याने पाहायला मिळू शकते. त्यानंतर नांदेड आहे, सोबतच सेलू, माजलगाव, परळी, अहमदपूर आहे, देगलूर आहे. या भागात तुरळक ठिकाणी हलका स्वरूपाचा पाऊस राहण्याचा अंदाज आहे. उदगीर आहे, सोबतच लातूर आहे, त्यानंतर पेठ, केज आहे, इकडे बार्शी, तुळजापूर आहे. या भागातसुद्धा कमी अधिक प्रमाणात आपल्याला हलक्या सरी पाहायला मिळू शकतील.
बीड आहे, त्यानंतर जामखेड आहे, करमाळा आहे, बार्शी, सोबतच इकडे अहमदनगर आहे, दौंड आहे, या ठिकाणी सुद्धा आपल्याला हलका स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते. त्यानंतर पैठण आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, जालना आहे, लोणार, इकडे वैजापूर, श्रीरामपूर आहे, या भागात सुद्धा कमी अधिक प्रमाणात आपल्याला हलका किंवा मध्यम स्वरूपाचा पाऊस आज दुपारनंतर खास करून सायंकाळच्या वेळी पाहायला मिळू शकते. त्यानंतर कन्नड आहे, सिल्लोड आहे, सोबतच मनमाड, मालेगाव आहे, पाचोरा या भागात सुद्धा कमी अधिक प्रमाणात आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस राहण्याचा अंदाज आहे. सोबतच धुळे, जळगाव आहे, बुऱ्हाणपूर साईडचा काही भाग आहे, शिरपूर, नंदुरबार, साक्री, दाडगाव आहे, या भागात सुद्धा बहुतांश ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. त्यानंतर नाशिक आहे, सोबतच इकडे डहाणू, पालघर, वाडा, इगतपुरी आहे, त्यानंतर जुन्नर आहे, या भागात बहुतांश ठिकाणी हलका स्वरूपाचा पाऊस राहण्याचा अंदाज आहे. तर खोपोली आहे, खेड आहे, पुणे, गोरेगाव आहे, या भागामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊससुद्धा आज दुपारनंतर प्रामुख्याने पाहायला मिळू शकते. त्यानंतर चिपळूण आहे, सातारा जिल्ह्याचा पश्चिमेकडील भाग आहे, रत्नागिरी, राजापूर, सावंतवाडी आहे, या भागामध्ये बहुतांश ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस होण्याचा अंदाज आहे. त्यानंतर कोडोली, सांगली आहे, जत आहे, कराड, विटा आहे, त्यानंतर सातारा, वडूज, पंढरपूर आहे, या भागात सुद्धा बहुतांश ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. त्यानंतर पंढरपूर आहे, सोलापूर आहे, इंदापूर, बारामती, दौंड या भागात सुद्धा कमी अधिक प्रमाणात आपल्याला हलका किंवा मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते. पुणे, खेड, दौंड आहे, इथे सुद्धा आपल्याला कमी अधिक प्रमाणात आपल्याला हलका किंवा मध्यम स्वरूपाचा पाऊस आज दुपारनंतर पाहायला मिळू शकते.